माझा भाऊ मराठी निबंध. मला एक मोठा भाऊ आहे. तो माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे. मी त्याला दादा म्हणतो. माझ्यावर तो खूप प्रेम करतो. मला पण तो खूप आवडतो. मला अभ्यासात तो मदत करतो. मी त्याची स्वतःहून चेष्टा मस्करी करतो आणि आई बाबा मला ओरडण्याऐवजी त्यालाच ओरडतात. मग मला खूप मजा येते. तो अजून चिडतो व मी त्याला खूप चिडवतो. मी नेहमीच त्याच्यासोबत असतो. त्यामुळे तो एक दिवस जरी माझ्याबरोबर नसला तरी मला अजिबात करमत नाही. माझा दादा खूप हुशार आहे. त्याला नेहमीच बक्षिसं मिळतात. तो अभ्यासातही पहिला नंबर असतो. मला त्याच्यासारखं एवढं जमत नाही. तो जवळ अभ्यास करत असला तरी मी काहीतरी टाइमपास करत असतो. त्यामुळे तो मला नेहमीच रागावतो. मी अभ्यास करावा असं त्याला वाटतं, पण मला अभ्यासापेक्षा खेळायला खूप आवडतं. त्यामुळे मी तो अभ्यास न करता माझ्याबरोबर कसा खेळेल यासाठी प्रयत्न करतो. मग आई मला खूप रागावते. मग दादा अजून अभ्यास करतो. दादाबरोबर मी भांडण केले तरी तू मोठा आहे, तुला कळत नाही म्हणून त्याला ओरडतात. आणि मला काही पाहिजे असेल आणि मी हट्ट केला की तो छोटा आहे, जाऊ दे असं त्याला समजावतात आणि मग तो रडवेला होतो. त्याला वाटतं की माझं कोणीच ऐकत नाही. मग तो माझ्याबरोबर कट्टी घेतो, पण मला त्याच्याशिवाय करमत नाही. शाळेत जातानाही मला दादाची खूप मदत होते. मला कोणी त्रास दिला तर मी दादाला सांगतो. दादा माझी खूप काळजी घेतो. मला सांभाळण्याची जबाबदारी त्याच्यावरच असते. त्यामुळे तो नेहमीच माझ्याकडे लक्ष ठेवतो. आम्ही दोघे कधी कधी आई बाबा नसल्यावर खूप धिंगामस्ती करतो. खूप मजा येते. आई बाबांना सांगायचं नाही यात तो नेहमीच माझी मदत करतो. असा माझा दादा शांत आणि अभ्यासू स्वभावाचा आहे. तो माझ्यासाठी नेहमीच आदर्श राहील. मी त्याच्यासारखा अभ्यासू होणार यासाठी मी नेहमी प्रयत्न करतो. खरंच माझा दादा खूप छान आहे व माझ्या सगळ्यात जवळचा जिवलग मित्र आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.